साहेब धर्मवीर चित्रपट काल रिलीज झालाय तर देवेंद्र फडणवीस म्हणतायत की आता धर्मवीर तीनची स्क्रिप्ट आहे आणखीन काय मुक्ती का घडामोड होऊ शकते काय काय साहजिक आहे बघा धर्मवीर निघाला पहिला चित्रपट प्रचंड गाजला आणि सगळ्या बाबी माननीय धर्मवीर आनंद दिगे साहेबांच्या कालावधीपासूनच्या लोकांसमोर आल्या धर्मवीर दोन आला त्याच्यामध्ये सुद्धा आतापर्यंत ज्या काय दिगे साहेबांच्या नंतर ज्या काय घटना घडल्या त्या सुद्धा आल्या आणि आता साहेबांचा वैचारिक वारसा विचारांचा वारसा हा माननीय एकनाथजी साहेब घेऊन पुढं चाललेले आहे त्यामुळं आणि माननीय शिंदे साहेबांची फडणवीस साहेबांची इतकी चांगली मैत्री आहे पलीकडची मैत्री आहे दोघांचे जुण खूप जिवाळ्याचे संबंध आहेत त्यामुळं जर ती स्क्रिप्ट माननीय फडणवीस साहेब लिहिणार असतील तर ती अधिक चांगली होईल आणि धर्मवीर तीन जर पुढं भविष्यात काढायचा आपला विचार आहेच तर नक्की फडणवीस साहेबांचं त्याच्यामध्ये चांगलं योगदान असेल आणि ते, ते तोही पिक्चर धर्मवीर आणि धर्मवीर दोन जसा हिट झाला तसाच हिट होईल याच्यामध्ये शंका नाही धर्मवीर तो मध्ये प्रचाराचं सगळं प्रचार केलाय अशा प्रकारची टीका विरोधक विरोधकांना करू याला टीका याला काय कधी अशा चांगल्या सामाजिक विषयांवरती कधी काही लोकांसमोर जाण्याची सवय नाही कधी ते गेले नाहीत आणि स्वर्गीय धर्मवीर दिगे साहेबांचं व्यक्तिमत्व आजच्या तरुण पिढीला समजावं हो, कसं ते काम करत होते लोकांसाठी कसं का राबत होते लोकांसाठी कसा न्याय देण्याची भूमिका घेत होते हे जर लोकांच्या पुढे येत असेल तरुण पिढीला ते समजत असेल तर उलट त्याचं के कौतुक केलं पाहिजे कौतुक करायचं सोडून ही मंडळी त्याच्यावर टीका करतात स्वतः करायचं करा नाही आणि दुसऱ्याने केलेलं बघवायचं नाही अशी विरोधकांची अवस्था आहे आम्ही विरोधकांच्या असल्या टीकेला फारसं महत्व देत नाही विधानसभेची आचारसंहिता पाटणमध्ये शरदचंद्र पवार गटाचे पाटणकर तयारी करतायत आणि ठाकरे गटाकडून हर्षद कदम तयारी करतायत तुम्हाला नेमकं विरोधक म्हणून कोण आवडेल कुणीही तयारी करा कशीही तयारी करा मी मागे एकदा सांगितलं होतं दोन हजार चौदाला ला ने की ने सिंह येऊ दे नाही तर हवा येऊ दे शिकार करायला बंदूक फसून मी तयार आहे त्यामुळं आतासुद्धा उभाटा येऊ दे नाही तर पवार राष्ट्रवादी येऊ दे नाही तर आणि कुणी येऊ दे माझी जी जनता माझ्या मतदारसंघातली आहे माझे जे कार्यकर्ते या मतदारसंघातले आहेत महायुतीचे जे सर्वसामान्य ज कार्यकर्ते आमचे आहेत ते सगळे वाट बघत आहेत निवडणुकीची त्यामुळं या दोनशे एकसष्ट पाटण विधानसभा मतदारसंघामध्ये आणि सातारा जिल्ह्यामध्ये महायुतीचाच भगवा फडकलेला आपल्याला पाहायला मिळेल